तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवरी मोकळे, तुला पाहिले. नमस्कार, मी Amol Bawdekar. Lokmat Sakhiमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या फ्रेममध्ये मी तुम्हाला दिसतोय, तुमची अँकर कुठे आहे? एनिवे, आज मी तुम्हाला प्रतिशोध मालिकेतील ममता कशी तयार होते हे दाखवतो.
अरे दादा, तू सस्पेन्स रिव्हील करून टाकलायस.
सांगायचं नव्हतं आधी,
नाही, सिक्रेट होतं हे.
आता
ठीक आहे, जाऊ दे आता. काय, आता तू मेकअप रूम मध्ये मला घेऊन चल आणि दाखव सगळ्यांना की ममता कशी तयार होते ते.
चला.
Let's go. So makeup रूममध्ये आहोत आपण आणि अमोल दादाची व्हॅनिटी इथे तुम्हाला बघायला मिळते. सो बेसिकली आपल्या सेगमेंटचं नावच आहे की getting into the character. याच्यामध्ये आपण काय करतो की ऑडियन्सचे जे आपले आवडते कलाकार आहेत ते त्यांच्या कॅरेक्टरसाठी कसं रेडी होतात हे आपण या सेगमेंटमध्ये कव्हर करणार आहोत. आणि मला तुला सांगायला आवडेल की या सेगमेंटची सुरुवातच तुझ्यापासून होते. <laughs> येस, म्हणजे जेव्हा आम्ही ठरवलं होतं ना की अशा प्रकारचा सेगमेंट करायचा आहे, तेव्हा पहिलं नाव तुझंच माझ्या डोक्यात आलं होतं आणि मला असं होतं की या सेगमेंटची सुरुवात मला तुझ्यापासून करायची आहे आणि it is happening, so I am really happy.
नाही नाही, यासाठी खूप खूप thanks. पण मला असं वाटतं की आत्ता सध्या जे काय वेगवेगळं हे चालू आहे त्याच्यात हीच एक भूमिका अशी असावी की ज्याच्यात पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन आहे, की एका पुरुषापासून स्त्री होईपर्यंतचा ट्रॅव्हल त्यात दिसतो.
Exactly,
भले तृतीयपंथी कॅरेक्टर असेल तरी सुद्धा मेकअप आपल्याला पूर्ण स्त्रीसारखा करायला लागतो.
exactly.
आणि ही माझी एवढी मोठी व्हॅनिटी आहे ना, ही हे सगळं मी जमवलेलंच सामान आहे माझ्यासाठी. पण आत्ता मला ही एवढी मोठी व्हॅनिटी वापरावी लागतीये because इतकं मोठं ट्रान्सफॉर्मेशन करावं लागतंय म्हणून.
बरोबर.
अदरवाईज एरवी पुरुषांना काय फार एवढं लागत नाही.
येस,
पण मजा येते मला, म्हणजे हे कॅरेक्टरसाठी तयार होताना मलाच प्रत्येक वेळेला रोजच्या रोज एक वेगळं चॅलेंज असेल असं वाटतं आणि त्यामुळे मजा येते हे करताना.
राईट. येस, चालेल. सो आता मी तुला डिस्टर्ब नाही करणार. तुझ्या ओव्हरऑल मेकअप जर्नीबद्दल आणि याची सुरुवात कुठून झाली, ही आवड कशी निर्माण झाली याबद्दल आपण गप्पा मारूयातच.
नक्कीच.
पण सर्वात आधी तू मेकअप करून घे व्यवस्थित आणि मी तुला आता डिस्टर्ब नाही करत, नंतर आपण आरामात गप्पा मारूयात.
<laughs> नक्कीच नक्कीच.
येस, सो चलो.
ओके, चला.
तर मला तुला विचारायला आवडेल की मेकअप आपण स्वतःचा स्वतः करायचा हे तू कधी ठरवलं आणि महत्वाचं म्हणजे तू हे का ठरवलंस?
यामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिल्यांदी म्हणजे मला कुठलंही काम करताना, म्हणजे मग ते गाण्याच्या फील्डमध्ये असो, अभिनयाच्या क्षेत्रात असो, कुठल्याही याच्यात मला ना स्वतः ते जमलं पाहिजे असा एक माझा अट्टहास असतो. म्हणजे आत्ता साडीसुद्धा मला नेसता येते,
राईट. ओके. वाव.
याचा पुढे कधी उपयोग होईल नाही होईल, पण मला ते स्वतःला आलं पाहिजे हा एक माझा अट्टहास आहे. तसंच मेकअपच्या बाबतीत सुद्धा त्याच्यात असं असतं की कधी कधी काय होतं की मेन मेकअप आर्टिस्ट कुठेतरी बिझी असतो किंवा आलेला नसतो, मग दुसरा कोणीतरी करतं आणि प्रत्येकाचा आपला बघण्याचा एक परसेप्शन असतं, त्याप्रमाणे तुमचा चेहरा बदलत जातो.
बरोबर.
तर तुम्हाला मला मी नाटक करत असताना बोरकर काका म्हणून जुने जाणते मेकअप दादा होते, मेकअप आर्टिस्ट, त्यांनी मला तो मेकअप शिकवला. कारण त्यांचं म्हणणं तेच होतं की प्रत्येकाला स्वतःला आलं पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला तुमचा चेहरा कसा दिसायला हवा हे तर प्रत्येक आर्टिस्टला वाटत असतं मनातून की मी कसा दिसायला पाहिजे स्क्रीनवर किंवा स्टेजवर.
राईट. येस.
तर त्याप्रमाणे जर मला आला तर मी माझा मेकअप कायमस्वरूपी तसाच ठेवू शकतो, कारण मला माहिती आहे माझ्या चेहऱ्यात मला काय हवं.
राईट.
सो ह्या एका कारणासाठी मी मेकअपसुद्धा शिकलो. आणि दुसरं कारण त्याचं मागचं थोडं असंही आहे की माझी स्किन किंवा काय थोडंसं नाजूक आहे, त्यामुळे मग हां सेन्सिटिव्ह आहे.
<laughs> सेन्सिटिव्ह आहे.
सो मग ते कोणाचा तरी ब्रश लागला किंवा कोणी वापरलेला स्पंज वापरला की मला त्याचा त्रास होतो.
राईट.
सो मग मी स्वतःचं सामान आणि असं सगळं जमवायला सुरुवात केली.
अगदीच.
मग मी मगाशी दाखवलं तसे की एखादी छोटी गोष्ट कुठे गेलो आणि मग अरे हे मस्त आहे, घेऊन ठेवूया, उपयोगाला येईल, असं करत मी ते जमवतो सगळं.
व्हॅनिटी बघितली आपण. येस. वाव. बेसिकली दादाचं हेच म्हणणं आहे की मेकअप म्हणजे स्वतःचे नॅचरल फीचर्स जे आहेत ते आपण यातून एनहान्स करत असतो, राईट?
हो, करेक्ट आहे, करेक्ट.
आणि आपण आताच बघतोय की दादाने कॉन्टोरिंग खूप एकदम सुंदर प्रकारे केलं आहे आणि कॉन्टोरिंग करणं खूप अवघड आहे, कारण फेस कटिंग आपण ज्याला म्हणतो ते जर बिघडलं तर मेकअपची वाट लागू शकते.
हो.
सो ते कसं शिकलास?
नाही, मला ते सुद्धा बोरकर काकांनी शिकवलं. कारण सुरुवातच त्यांची अशी होती की खरं तर तुला काय मेकअपची गरज नाही. अहो म्हटलं असं कसं, सगळे करतात, मलाही करायचं आहे.
I agree. <laughs>
तुला असं नाही, पूर्वीची गोष्ट वेगळी होती. पूर्वी दिव्याच्या प्रकाशात अभिनय करायचे लोक, त्यावेळेला जास्तीत जास्त शार्प फीचर्स करायला लागायचे.
बरोबर. हां.
आता हजार हजारचे बल्ब आले, त्याच्यात तुम्ही प्रत्येक प्रॉपर दिसता, सो काय गरज आहे. मी म्हटलं मग का मेकअप करायचा? तेव्हा ते मला म्हणाले की तुला काय अपेक्षित आहे तुझ्या चेहऱ्यात तेवढंच करायचं. तर मला हे सगळं कटिंग आणि हे की मी म्हटलं की मला थोडासा उभा फेस, कारण त्यावेळेला माझं वजन खूप होतं. आता मी खूप कमी केलं या ह्याच्यासाठी.
बरोबर. हं.
पण उंच माझा किंवा राधाई बावरीच्या वेळेला जर तुम्ही माझं पाहिलं असेल कॅरेक्टर, तर मी खूप असा गोलमटोल होतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर मलाच स्वतःला माझा गोल चेहरा आवडायचा नाही. मग मी त्यांना सांगायचो की मला उभा चेहरा हवा. मग तो कसा करायचा, मग नोज कटिंगची किती गरज आहे, तर तेवढंच तेवढंच ते मला दाखवत गेले आणि त्यातनं मी कटिंग शिकत गेलो.
कॉन्टोरिंग. हं, हं, हं. सो मेकअप तू शिकलास बोरकर दादांकडून असं म्हटलंय, जे नाटक तुझं होतं त्यावेळेस तू मेकअप शिकलास.
बोरकर दादांकडे. हो.
किती वेळ लागला मेकअप शिकायला तुला?
मेकअप शिकायला म्हणजे आता कसं आहे की त्यांचं पहिलंच वाक्य असं होतं की तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला काय हवं आहे किंवा तुम्हाला काय कमी वाटतंय ते कसं नीट करता येईल, ह्यालाच मेकअप म्हणतात.
हं. हं. वॉव! बरोबर.
सो मग त्याच्यात सुंदर दिसण्यासाठी तुम्ही बरंच काही ॲड ऑन करू शकता, पण प्रत्येक वेळेलाच त्याची गरज नसते.
राइट.
सो ही थेअरी एक लाईनर थेअरी आहे, ही वन लाईन थेअरी आहे की तुम्हाला तुमच्या चेहऱ्यात काय बदल हवा आहे तेवढंच करणं.
ॲब्सोल्युटली. हं, हं, हं.
त्यामुळे त्याच्यात खूप काही शिकायला लागतं असं मला वाटत नाही किंवा मला लागलं नाही शिकायला.
राइट. हं, हं, हं.
ऑफकोर्स ज्याही वेळेला स्क्रीनला आपण येतो त्यावेळेला मी पहिल्या दिवशी मात्र मेकअप दादांना सांगतो की तुम्ही मला मेकअप करा, म्हणजे त्यांना कॅरेक्टरच्या बाबतीत काय अपेक्षित आहे हे मला कळतं आणि मग मी दुसऱ्या दिवसापासून मी माझा करायला लागतो, कारण मला त्यात कसं सुंदर दिसायचं हे मला माहिती आहे, तर मी माझा मेकअप करेन असं माझं म्हणणं असतं.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. राइट.
सो पहिल्यांदी तर त्यांच्याकडनं मी बघतोच आणि ते मग डेली शिकणं येते.
हं, हं, हं.
मला नाही वाटत की ते पूर्ण झालंय.
बरोबर. येस.
प्रत्येकाची स्टाईल वेगळी, प्रत्येकाचा बाज वेगळा, हात वेगळा, त्याप्रमाणे तुम्हाला रोज नवीन एक पॅटर्न किंवा एक पद्धत शिकायला मिळते.
हं, हं, हं. सो कधी असं झालंय का, की तू मेकअप केलायस आणि ते फसलंय <chuckles> असं कधी झालंय का?
होतं ना, बरेच वेळा होतं. काही वेळेला कसं असतं की तुमचं नीट लक्ष नसतं किंवा खूप घाईत असतं, त्यावेळेला तुमचा लायनरचा हात थोडासा वाटेल तिथे जाऊ शकतो.
हां.
मग तुम्हाला ते परत काढून परत शॅडो करून असं कधी कधी करायला लागतं, पण ते प्रत्येक वेळेला होत नाही.
येस.
रादर मला असं वाटतं की एकदा तुम्हाला ती सवय झाली, म्हणजे जसं मी 2015 सालामध्ये नारद मुनी केले होते, त्यावेळेला मला सवय झाली होती लायनरची.
हं, हं, हं. हं.
पण परत कट्टू आत्ता 2022 पासनं हे करताना मला परत सावकाशच करायला लागलं, कारण ती सवय मोडली होती.
बरोबर.
सो प्रत्येक गोष्टीची सवय असते असं मला वाटतं. तर मग तुम्ही अगदी फ्लुएंटली पटकन काही करून जाऊ शकता.
आणि लायनरच्या बाबतीत तर असं होतं की एक साइड व्यवस्थित लागते, कधी-कधी दुसरी साइड चुकते.
हो.
एक साइड पातळ, एक साइड जाड.
हो, हो, हो.
<chuckles> तर या सगळ्या डिटेलिंगकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं.
नॅचरली, कारण मी म्हटलं तसं, की शेवटी तुम्ही दिसणार आहात.
हं.
त्यामुळे त्याच्याकडे तुम्हीच लक्ष ठेवायला पाहिजे. नाहीतर बाकी कोणाला काय, ते त्यांचं त्यांचं प्रोसिजर करतात जातात. पण स्क्रीनवर तुम्ही दिसणार म्हटल्यावर तुम्ही भान ठेवलं पाहिजे.
एक्झॅक्टली. आणि मेकअप असं म्हटलं की मेकअप पण एक कला आहे. म्हणजे जसं अ, <chuckles> हं.
हो, हो. अरे, एखादी कलाकृती बनताना त्याच्यातलं स्पॉटदादांपासून सगळ्यांचा हातभार असतो, म्हणूनच ती कलाकृती बनते.
येस.
त्यामुळे आपण कोणाची ती कला, आता प्रत्येकाचीच कला आहे. लाईटमनची सुद्धा कला आहे, सिनेमॅटोग्राफरची कला आहे, की कसला अँगल लावायचा, लाइटिंग कसं काय.
हं.
मला असं वाटतं की ह्या सगळ्या कला एकत्र येऊनच ती कलाकृती बनते.
हं.
तर त्यामुळे ऑफकोर्स मेकअप ही कला आहे, हेअर ही एक वेगळी कला आहे.
एक्झॅक्टली.
तेवढं मात्र मला येत नाही हेअर करायला, कारण एरवी मला लागत नाहीत हेअर.
<chuckles>
<laughs> नॉर्मल लुकमध्ये मी बाल्ड लुकच ठेवलेला आहे गेली कित्येक वर्ष.
हं, हं, हं.
सो मला हेअर शिकायची गरज पडली नाही.
पण मगाशी तू म्हणालास की साडी ड्रेपिंगपासून तू सगळं शिकलायस आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण ते शिकतो तेव्हा आपण त्यामध्ये खूप इझिली वावरू शकतो.
हो.
सो त्याचा फायदा तुला झाला साडीमध्ये वावरताना वगैरे?
नक्कीच, नक्कीच. कोर्स झाला. रादर मी म्हटलं की मी साडी नेसल्यानंतर पहिलं काय शिकलो तर साडी सावरणं.
हं.
बायका साडी का सावरतात आणि कशी सावरतात हे फार महत्त्वाचं आहे शिकणं.
वॉव!
त्यात उठणं, बसणं, वावरणं ह्या सगळ्या गोष्टी आधी महत्त्वाच्या आहेत. मग त्याचं ड्रेपिंग कसं आहे हे तुम्ही शिकल्यावर तुम्हाला बाकीच्या गोष्टी जड जात नाही. पण साडी कशी नेसायची पेक्षा साडी कशी सांभाळायची हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
हं, हं, हं. हं. येस. आणि तू तर आता मेकअप एक्सपर्ट झालाच आहेस तर <laughs>
हां, नाही, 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 एक्सपर्ट नाही. मी म्हटलं तसं कुठल्याही बाबतीत मी एक्सपर्ट नाही.
हं.
मी डेली शिकतो प्रत्येक गोष्ट.
हं.
जरी मला आता माझ्या चेहऱ्यावर माझा हात बसला असेल, तरी नवीन कॅरेक्टर करताना नवीन मेकअप आर्टिस्टची पद्धत, मग ती आपल्याला अप्लाय करते का, हे मी सततच शिकत असतो. सो I am not expert.
शिकत राहतो. Yes. पण मग तरी तुझ्या एक्सपिरियन्स जो आहे त्या एक्सपिरियन्सनुसार तू काय एक आपल्या प्रेक्षकांना मेकअप टिप देशील किंवा काय सांगशील? <chuckles>
मी जसं मगाशी सांगितलं सर, की आरशात पहिलं स्वतःला बघा.
तुम्हाला तुमच्या चेहऱ्यात काय अपेक्षित आहे? दरवेळेला हा प्रकार आपल्याला कुठे जाणवतो माहिती आहे? आपला स्वतःचा सेल्फी काढल्यावर, ए नाही हा नाही छान आला, हा का नाही छान येत? कारण तुम्ही काहीतरी वेगळं एक्सपेक्ट करत असता तुमच्या चेहऱ्यात जे तुम्हाला दिसत नाही.
वॉव! येस.
मग तो मेकअप तिथे वर्क करतो की तुम्हाला तुमचा चेहरा कसा दिसायला हवा आहे हे आधी बघा.
हं, हं, हं.
तुमचा चेहरा गोल असेल तर तो लांबट करण्यासाठी कटिंग कसं करायचं, नोज समजा कुठेतरी हार्ड किंवा काही वाकडं वाटत असेल आणि आपल्याला ते नाही आवडत असेल तर मग ते कटिंग कसं करायचं.
हं, हं, हं. सुपर.
हे मुळात माझं असं म्हणणं आहे की आपला चेहरा पहिला आपल्याला आवडला पाहिजे तर लोकांना आवडेल.
बरोबर.
त्यामुळे मुळात आपल्याला देवाने दिलंय ते, आता जसं मी म्हणतो की मला टक्कल देवाने दिलं, मला आवडतं.
हं.
मी एरवी कधीच चुकूनही त्याच्यावर वीग किंवा टोपी नाही, नाही, हे मी असा दिसतो, हा मी छान दिसतो.
हं, हं, हं.
स्वतःवर प्रेम करायला पहिलं शिका, तर तुम्हाला त्याच्यात अजून काय करता येईल हा विचार करता येतो.
सुपर्ब. मला असं वाटतंय की हा जो तुझा ममताचा लूक आहे तो खूप नॅचरल आहे आणि नॅचरल मेकअप लूक करणं तेवढंच अवघड आहे.
हो,
कारण की जर तो नॅचरल मेकअप लूकचा अर्थ काय की वाटायला नाही पाहिजे की ॲक्चुअली एवढा मेकअप केलाय, पण तरी मेकअप केला असतो आणि ग्लॅमरस मेकअप लूकसाठी जी मेहनत लागते तेवढीच मेहनत असते.
मेकअप केलाय.
तर हा लूक अचीव्ह करायला तुला काही वेगळे चॅलेंजेस आले का?
नाही, वेगळे चॅलेंजेस म्हणजे मी म्हटलं जसं की मला कधीच गॉडी मेकअप आवडला नाही, कारण लग्नात आणि याच्यात समारंभात जे काय बायकांच्या चेहऱ्याचं, सुंदर चेहऱ्यांचं भजं करून ठेवतात ते मला कधीच आवडलं नाही.
हं. <chuckles>
त्यामुळे अगदी माझ्या मुलाच्या मुंजीत माझ्या बायकोचा मेकअप सुद्धा मी केला होता आणि सगळ्यांनी तो अप्रिशिएटही केला होता, because तुम्ही सुंदर दिसणं अपेक्षित आहे ना, तुम्ही मेकअप केलेला दिसणं अपेक्षित नाही आहे.
वॉव! हं. बरोबर.
सो मला बेसिकच माझी आवडती आहे की जास्तीत जास्त तुम्ही नॅचरल सुंदर कसे दिसाल तितकंच.
स्वतःचा Better version.
हो, एक्झॅक्ट.
सो अशा प्रकारे दादाचा आपण संपूर्ण मेकअप लूक आणि संपूर्ण ट्रान्सफॉर्मेशन बघितलंय. मला तर पर्सनली हे ट्रान्सफॉर्मेशन खूपच आवडलंय आणि दादा अतिशय सुंदर दिसतोय. आता दादा सिंगर आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, तर गाना तो बनता है. सो मी रिक्वेस्ट करेन की प्लीज एखादं सखीच्या प्रेक्षकांसाठी आणि माझ्यासाठी प्लीज एक गाणं म्हण.
बरं, माझ्या गुरुजींचं सुरेशजींच्या एक दोन लाईन गुणगुणतो.
सुरेश वाडकर, येस.
तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुला पाहिले मी नदीच्या किनारी, तुझे केस पाठीवरी मोकळे, तुला पाहिले मी.
वाह! खूप सुंदर, खूपच सुंदर. मला खूप मजा आली हा सेगमेंट तुझ्यासोबत करून आणि thank you गाणं सुद्धा म्हटल्याबद्दल.
Thank you. <laughs> अरे,
तुला कसं वाटलंय?
मला खूप छान वाटलं आणि लोकमत सखीच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमचा शो असाच बघत राहा, आमच्यावर असंच प्रेम करत राहा.
Yes.
आम्हीही चांगलं चांगलं काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
Yes. Thank you so much दादा for coming. Thank you. So yes, अशा प्रकारे Amol Bawdekar यांचं अमोल ते ममता हे ट्रान्सफॉर्मेशन आज आपण बघितलंय. हा मेकअप लुक, हे त्यांचं ओव्हरऑल जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून तुमच्या कोणत्या आवडत्या कलाकाराचं ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.